हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five. आणि आजच्या एपिसोडमध्ये ज्या गोष्टी आपण पाहिल्या, म्हणजे त्या एकंदरीत गोष्टींवरनं मला असं सांगायचं की arabaz जो आहे, arabaz काय म्हणत असेल मनातल्या मनात बघा, की कसं या सगळ्या घरातल्या सगळ्या सदस्यांना मी गंडवलं, प्रेक्षकांना सुद्धा गंडवलं. म्हणजे निक्की आणि त्या अरबाजने मिळून पूर्ण घराला जे आहे गुंडाळून ठेवलेलं आहे. म्हणजे पूर्ण घर अस्ताव्यस्त या दोघांच्या एका काही ॲक्शन्सवरनं झालेलं आहे आणि पूर्ण घराला या दोघांनी गुंडाळलेलं आहे. आणि arabaz arabaz जो आहे ना, म्हणजे कसा लोकांना गुंडाळण्यामध्ये बघा तरबेज आहे. त्या वैभवला त्याने एक स्वतःचा डुप्लिकेट बनवून ठेवलेला आहे, इकडे जान्हवीला बहीण बनवून ठेवलेलं आहे आणि इकडची टीम बी जी आहे ते ते एकदम मूर्खातच निघालेली आहे की ती त्याच्या मागेच फिरतीये, अरबाजच्या अंकिता मागे फिरतीये, डीपी मागे फिरतोय, पॅडी पण त्याला सपोर्ट करतोय, सूरजसुद्धा अरबाजला सपोर्ट करतोय. म्हणजे सगळ्यांना किती गुंडाळून ठेवलं या माणसाने. आणि स्वतः जो आहे तो मध्यरात्री जाऊन स पहाटे पहाटे जाऊन त्या निक्की बरोबर गळाभेट घेतोय हा माणूस arabaz. म्हणजे बघा किती आपण याच्यावरती विश्वास ठेवू शकतो. म्हणजे कुठल्याही क्षणी हा कुणालाही धोका देऊ शकतो, पुन्हा पलटी मारू शकतो. आणि मला असं वाटतं की या गेममधनं आता निक्कीला biggboss काढू शकत नाही, कारण ती जी आहे ती शो रनर आहे निक्की. तर जेव्हा हा arabaz निघेल ना घरातनं, मला असं वाटतं तेव्हा आपल्याला छान टास्क पाहायला मिळतील, छान biggboss पाहायला मिळेल असं मला वाटतं. कारण arabaz जो आहे ना तो कल्प्रिट आहे सगळ्या गोष्टींचा. अरबाजमुळे त्याचा ग्रुप पण फुटलेला आहे आणि निक्की पण अशा पद्धतीने जे वा गेम खेळत आहे ती अरबाजच्या खांद्यावरती तलवार ठेवून ती जी आहे, खांद्यावरती बंदूक ठेवून ती खेळतीये. म्हणजे हा arabaz जेव्हा इथनं जाईल ना तेव्हा हा गेम जो आहे ना जास्त इंटरेस्टिंग होईल. कारण आपण पाहतोय तीन चार दिवस झाले रडणं, कडणं, त्याच्या मागे फिरणं, गाणी म्हणणं हेच चाललेलं आहे. आणि खरा गेम राहिला बाजूला, टास्क राहिला बाजूला. आजच्या टास्कमध्ये पण आपण बघितलं काय arabaz करतोय. म्हणजे त्या वैभवला अक्षरशः मागच्या टास्कमध्ये पण त्याला जेव्हा तो टॅग मिळाला फितूरचा, तेव्हा पण यांनी त्याला गंडवलं होतं वैभवला की आपण सेटिंग करू, हे करू. आणि आज पण पाहिलं आपण टास्कमध्ये पण आज पण त्याला म्हणतोय सेटिंग करण्यासाठी तो प्रद्युक्त करत होता प्रद्युक्त करत होता arabaz वैभवला. म्हणजे त्याने अगदी त्याला स्वतःच्या चपलेखालीच ठेवलेलं आहे वैभवला. असं म्हणजे हा शब्द चुकीचा आहे, परंतु असं बोलायला असं वाटतं की बाबा अरबाजने सगळ्यांना गुंडाळलेला आहे. आणि हा जो गेम आहे ना तो म्हणजे पूर्ण एका साईडला झालेला आहे. फक्त arabaz आणि निक्कीच चालवत आहेत हा गेम. म्हणजे हा arabaz जो आहे ना त्याला आपण ब्लफ मास्टर म्हणू शकतो. म्हणजे ब्लफ मास्टर म्हणून एक पिक्चर होता बघा हिंदी, तर हा मला असं वाटतं ब्लफ मास्टरच आहे. खोटारडापणा जो करण्यामध्ये आहे तो हा माहीर आहे हा arabaz. आणि गेम खेळण्यामध्ये पण तो माहीर आहे. कसं लोकांना फसवायचं, फसवाफसवी करून स्वतःचा स्वार्थ काढून घ्यायचा हे arabazकडनं शिकावं. आणि तिकडे ती आर्या, म्हणजे आर्या जी आहे ती फिजिकल गेम चांगला खेळते, पण माइंड गेमच्या बाबतीमध्ये ती थोडीशी मागे पडतीये. तिला कळत नाही लोकांच्या मनामध्ये काय चाललंय, लोकं ओळखण्यामध्ये चूक करतीये आर्या. म्हणजे पहिल्यांदा तिला टीम एमधनं अगदी हक्कलपट्टी तिची केली, एवढं भांडाभांडी झाली निक्कीसाठी, आणि पुन्हा जाऊन त्या arabazबरोबर ती इतकं प्रेमाने बोलतीये, त्याला सल्ले देतीये. म्हणजे आर्याने तिचं डोकं घरी ठेवून आली असं वाटतंय. इथं big bossमध्ये हाच तर गेम आहे माणसं ओळखण्याचा. जर माणसं इथेच ओळखू शकत नाहीये तर बाहेरच्या जगामध्ये कशी तुम्ही माणसं ओळखणार? हा तीन महिन्यांचा जो आहे तो हा गेम, याच्यामध्ये हेच तर शिकायचं की कोण कसं आहे, कोण कसं वागतंय, कुणाच्या ॲक्शन्सचा काय अर्थ आहे. जर हे ज्या गोष्टी जर आर्याला समजत नाहीये तर ती अजून पुढे खूप हाय लेवलचा गेम होणार आहे. इथे आर्या जी आहे ती फसलेली आहे arabazमुळे. आणि निक्की आणि arabazचा जो खरा गेम आहे ना तो हाच आहे. बघा, तीन चार दिवसापासनं फक्त arabaz आणि निक्की यांचाच विषय आहे. कॅमेरावरती ते दोघेच आहेत. प्रेक्षकांच्या डोक्यामध्ये पण त्या दोघांचाच विचार आहे, त्यांचं दोघांचंच नाव आहे. हाच त्यांचा खरा गेम आहे. बाकी सगळे लोक जे आहेत ना सपोर्टिंग ॲक्टर झालेले आहेत आणि हे दोघं जे आहेत ना हिरो आणि हिरोईन झालेले आहेत. आणि फसलाय कोण? अभिजित सावंत. म्हणजे अभिजित सावंत जो आहे तो मास्टर माइंड आपण ज्याला म्हणतो, त्याला सुद्धा या निक्कीने जे आहे म्हणजे तिला ती त्याला सुद्धा यूज करण्याचा प्रयत्न करते. ही गोष्ट वेगळी आहे की बाबा अभिजित हा मास्टर माइंड आहे, त्याला बरोबर कळतायत, तो बरोबर डिकोड करतोय सगळ्या गोष्टी, निक्कीचं वागणं जे आहे ते डिकोड करतोय आणि त्यामुळं तो फसत नाहीये त्या तिला, तिच्या वागण्याला, तिच्या बोलण्याला तो भुरळ त्याला पडत नाहीये. परंतु निक्कीचा तोच डाव आहे की अभिजितला फसवायचंय, arabazला सुद्धा फसवलेलं आहे आणि दोन्ही डगरींवरती पाय ठेवून ही आहे की इथं अभिजितला पण तिला बरोबर ठेवायचं आहे, arabazकडे तिला परत जायचं आहे, कारण तिच्या तिला एक बॉडीगार्ड पाहिजे आहे, टास्क खेळण्यासाठी एक भक्कम माणूस पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी तो arabaz पण तिला पाहिजे आणि इकडे डोकेवाला जो आहे तो अभिजित पण पाहिजे. म्हणजे आता आपण टास्कबद्दल बोलूयात. आजचा जो टास्क होता खूप इंटरेस्टिंग टास्क होता आणि मला जो सीझन थ्री जो होता ज्याच्यामध्ये मीनल शहा होती, सोनाली पाटील होती आणि अजून जे हा जय दुधाने होता, यांची जी टीम होती त्या टीमने हा जो टास्क होता ना खूप छान खेळला होता. जो गुहेमध्ये जाऊन जे कॉईन गोळा करण्याचा जो टास्क असतो खूप इंटरेस्टिंग होता आणि प्रेक्षकांना ते बघण्यामध्ये मजा येत होती की कसे हे लोक टॅकल करतात, कसे ते कॉईन गोळा करतात आणि अंधारामध्ये कसे चाचपडतात. तर हा असा टास्क इंटरेस्टिंग त्या सीझनमध्ये खूप मजा आली होती पाहायला. परंतु आजचा जर आपण टास्क पाहिला तर काय आपल्याला मजा आली हे बघण्यामध्ये, म्हणजे निक्कीने आणि जान्हवीने अक्षरशः जो हा टास्क जो आहे तो खेळूच दिलेला नाहीये.
म्हणजे काही ठिकाणी चांगला खेळला ह्या टास्क त्यांनी, परंतु ज्या पद्धतीने भांडाभांडी आणि ते बॉक्स तोडणं वगैरे झालेलं आहे, म्हणजे प्रेक्षकांना हे बघायचं आहे का? प्रेक्षकांना पाहायचं आहे छान टास्क कसा खेळतायत, कसा लॉजिकली खेळतायत, कसं डोकं चालवतायत, हे प्रेक्षकांना पाहायचं आहे. तर आता या टास्कच्या फर्स्ट जो राऊंड होता त्या राऊंडमध्ये पहिलं जे आहे टीम एमधनं गेलेलं आहे डी पी आणि वैभव आणि बीमधनं गेलेलं आहे आर्या आणि arabaz. तर arabaz जो आहे तो वैभवला इथेच सांगतोय की आपण एकमेकांना हात लावायचा नाही वगैरे. वैभव म्हणतो आपण गेममध्ये बघू, परंतु इथे सुद्धा तो वैभवला जो आहे घोळात घेण्याचा प्रयत्न arabaz करत आहे आणि वैभव सुद्धा जो आहे ना त्याच्या प्रत्येक वेळी फसतो, म्हणजे तो त्याला भाऊ मानतो. म्हणजे मला असं वाटतं की वैभव काय भोळा आहे का, भोळसट आहे का हा, की त्याला समजत नाही याची चाल. आणि याच्यामध्ये संचालक जे आहे ना ती आहे निक्की आणि इकडच्या साईडने आहे जान्हवी. म्हणजे बरोबर दोघी जे आहेत जानी दुश्मन जे आहेत त्याच संचालक केलेल्या आहेत. त्यामुळे आता हा टास्क जो आहे तो इंटरेस्टिंग होणार असं वाटत होतं आपल्याला. आता याच्यामध्ये पाहिलं आपण गुहेमध्ये जे गेलेलं आहे ती आर्या गेलेली आहे. आर्या आणि डीपी दादा हे दोघं जण त्या गुहेमध्ये गेलेले आहे. मला समजलं नाही की arabaz का नाही गेला, arabaz आणि वैभव हे दोघे जण का नाही गेले कॉईन गोळा करायला. कारण आर्या बघितलं ना आपण तर आर्याला व्यवस्थित कॉईन पण गोळा करता येत नव्हते आणि इकडे जान्हवी बाहेरनं ओरडते की आज जाऊन माती खाणार मला माहीत होतं वगैरे. म्हणजे जान्हवीची जे टोनिंग आहे, तिची भाषा काही चेंज होत नाही. जरी आपल्याला ती इमोशनल आज दिसलेली आहे, तिची पॉझिटिव्ह साईड आपल्याला दिसलेली आहे आज, तरी पण तिची भाषा जी आहे ना, लँग्वेज, मला असं वाटतं ती निगेटिव्ह रोल करते ना जे सिरियल्समध्ये, तर निगेटिव्ह रोल करून करून तिचे बहुतेक शब्द जे आहेत ना तसेच निगेटिव्ह झालेले आहेत, त्याच्यामुळे ती अशी भाषा यूज करते. तर या टास्कमध्ये आपण पाहिलं डी पी दादा आणि आर्या तर यांनी जे कॉईन गोळा केलेले आहेत आणि बाहेर arabaz आणि वैभव जे आहेत ते बाहेरून ते कॉईन जे आहे ते रिसीव्ह करत आहेत. तर या टास्कमध्ये जे आपण पाहिलं अरबाजचा जो आहे तो बॉक्स तुटलेला आहे अरबाजकडनं, त्याने तो बॉक्स दाबला आणि त्याच्यामध्ये तो नाजूक बॉक्स होता तो तुटलेला आहे. आणि इकडे आपण पाहिलं की अभिजित त्याला सांगतोय की बाबा काही गोष्टी नाजूक असतात आणि त्या व्यवस्थित हँडल कराव्या लागतात. म्हणजे जे अरबाजचं चुकतंय खूप असं धसमुसळा आहे, मला असं धसमुसळा शब्द जो आहे ना त्याचा तो बरोबर आहे की बिलकुल हँडल करत नाही व्यवस्थित. म्हणजे निकीला पण त्याने नीट हँडल केलं नाही, तसंच सेम या जो नाजूक जो बॉक्स होता त्याला पण नीट हँडल केलं नाही. आणि इकडे निक्की जी आहे ती संचालक आहे आणि त्यामुळे ती जी डिसिजन देताना सांगते की यांचा बॉक्स तुटलेला आहे, मी हा इनव्हॅलिड ठरवते. आता इथे पहा निक्कीची चूक आपल्याला सगळ्यांना दिसते, सगळं घर जे आहे ते निक्कीच्या ऑपोजिट झालेलं आहे, परंतु इथे जान्हवीने सुद्धा स्टँड घेऊ शकली असती की ठीक आहे, जान्हवीने पण बॉक्स तोडून टाकला, बरोबर. म्हणजे इथे दोघींची पण चूक आहे, सगळेजण निक्कीला बोलतायत, परंतु जान्हवीने सुद्धा जर तो बॉक्स तोडला नसता तर वन साइडेड काहीतरी डिसिजन झाला असता, यांना करन्सी मिळाली असती, परंतु नाही, दोघींचीही चूक आहे. आणि सगळं जे घर आहे ते निक्कीला ओरडते, कारण याच्यावरती त्यांचं जे ग्रोसरी आणि हे जे आहे ते या बीबी करन्सीमुळे त्यांना मिळणार आहे, त्यामुळे सगळेजण आता निक्कीवरती चिडलेले आहेत. तर आता हे जे आहे ना लोकं बोलायचं जे चान्स आहेत ना एकमेकांना बिलकुल सोडत नाही. म्हणजे जान्हवी म्हणते हिचं डोकं गुडघ्यात आहे, आर्या म्हणते की arabaz होता तेव्हा तिचं डोकं होतं, आता तो नाही तर तिला डोकं नाही. आणि वैभव जो आहे तो टीपीला म्हणतो शेणात दगड मारू नका वगैरे.
आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये अभिजित सावंत जो आहे तो तिची बेडी सोडतो आणि म्हणतो की मला हा पार्टनर नाही पाहिजे. आणि इथे आपण पाहिलं की arabaz, वैभव सगळेजण आहेत त्याला टाळ्या वाजवून अगदी छान त्याला हे करतायत की सॅल्यूट करतोय arabaz की योग्य डिसिजन घेतला. आणि अभिजित सावंत जे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की तो खूप इरिटेट झालेला आहे. त्या निक्कीच्या भुनभुन भुनभुन जे करते, ती जे वागते अभिजितला पहिल्यापासून पसंत नाहीये किंवा त्याला आवडत नाहीये, तिची जी बाजू आहे त्याला पटत नाहीये. परंतु तो जो आहे एक त्याचं व्यक्तिमत्व आहे की तो भांडाभांडी करून हा गेम खेळणार नाहीये, तो डोक्याने खेळणार आहे. तर या लोकांचं असं एक्सपेक्टेशन होतं टीम बीचं, त्याच्या स्वतःच्या टीमचं एक्सपेक्टेशन होतं की यांनी भांडावं आणि इकडं arabaz वगैरे त्यांचं पण एक्सपेक्टेशन होतं की यांनी भांडावं निक्कीशी, परंतु नाही, त्यांनी भांडून नाही तर त्यांनी डोक्याने गेम खेळला आहे. तो आता त्याचं असं होतं की बेडीमध्ये आहे तोपर्यंत आपण शांत राहून हिला सहन करूयात. परंतु काल तो इतका इरिटेट झाला होता आणि आज सुद्धा आपण पाहिलं की आजच्या या टास्कनंतर अभिजितने सांगितलं की मला हा पार्टनर नकोय आणि इथे मग सगळेजण त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात. परंतु काल हे सगळेजण त्याला जेव्हा बेडीपासून बाहेर जात होता तेव्हा हेच लोक होते जे त्याला सारखे सारखे रूल तोडतोय म्हणून बोलत होते. म्हणजे किती दुटप्पीपणा आहे बघा. जेव्हा स्वतःकडे एखादा माणूस येतो तेव्हा तो बरोबर आहे आणि जेव्हा स्वतःच्या बाजूने नसतो तेव्हा मग चुकीचा आहे. तर हे टीमचं जे आहे दुटप्पीपणा आपल्याला दिसतो इथे. आणि इथे वैभव एक शब्द बोलतोय अभिजितला की तुला कळतंय का का चिडचिड होते? वैभवला त्या अरबाजच्या मनातलं सगळं कळतं. वैभवला त्या अरबाजची चिडचिड का होते, त्याला काय प्रॉब्लेम आहे, ती निक्की कशी त्याला चिडवते, वैभवला सगळं कळतं त्याचं. स्वतःचं मन त्याला कळत नाही, दुसरं त्या अरबाजचं म्हणजे त्याचा डुप्लिकेट आहे, त्याचा भाऊ आहे, त्याचा चेला आहे, त्याच्यामुळे सगळं त्याला अरबाजचं समजतं. आणि arabaz पण त्याला म्हणतोय कुणाला, अभिजितला की मी तुला दादा म्हणणार आहे आता, अभिजित दादा. तर अभिजित म्हणतो की नाही, तू मला अभिजितच म्हण. आणि इथे निक्की जी आहे ना ती बघा शब्द काय वापरते, अभिजित सोडून तुमची सगळ्यांची फाटली आहे. म्हणजे अजून पण ती अभिजितला सोडायला तयार नाही, अभिजितने तिला सोडले, परंतु ती निक्की जी आहे ती अभिजितला धरून बसलेली आहे. म्हणजे त्या अभिजितचं बिचारा कुठे मी फसलो असं त्याचं झालेलं आहे. आता biggboss सांगतात की जोपर्यंत जोडीमध्ये राहत नाही तोपर्यंत जो टास्क आहे तो सुरू होऊ शकत नाही. त्यामुळे सगळेजण पुन्हा त्या अभिजित जो आहे तो पुन्हा जोडीमध्ये जातो निक्कीच्या. आता सेकंड राऊंड जो आहे बघा, त्याच्यामध्ये सेकंड राऊंडमध्ये आहे निक्की आणि अभिजित टीम ए मधनं जाणार होते, बी टीममधनं जे आहे जान्हवी आणि सूरज जाणार होते. संचालक जे आहे ते पॅडी आणि आर्या. आता इथे अभिजित जो आहे तो आतमध्ये जायला निघतोय तेव्हा biggboss त्याला थांबवतात, कारण त्याची जी गुडघ्याची इंजुरी झालेली आहे ती अजून वाढू शकते किंवा त्याला घरी पण जायला लागू शकतो, त्यामुळे biggboss त्याला थांबवतायत. आणि निक्की जी आहे तिला फोबिया आहे, तिला जी क्लोज जी रूम वगैरे असेल तर तिला त्याचा फोबिया आहे असं ती सांगते. आणि इकडे बाकी सगळेजण ओरडतायत की अभिजित जाऊ नको, आर्या सांगते, परत अंकिता पण सांगते की जाऊ नको म्हणून, परंतु अभिजित जो आहे तो स्वतःच्या निर्णयावरती ठाम आहे, त्याला घराची जबाबदारी घ्यायची आहे, ग्रोसरी आणि जेवण मिळण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे जो अभिजित आहे तो स्वतःची पर्वा न करता जायला तयार आहे. आता इथे biggboss सुचवतात की बाबा अभिजितला नसेल जमत तर त्यांच्या टीममधनं दुसरं कुणीतरी त्याच्या जागेवर जाऊ शकेल. तर आता इथे बघा बाकीचे टीम मेंबर आहेत त्याच्या पाठीशी उभे राहिलेले नाहीयेत. पॅडी दादा म्हणतात की मी नाही जाणार, म्हणजे बघा, पॅडी दादा जे सगळ्यांना उपदेश करत असतात, काय काय बोलत असतात, ते इथं त्यांनी अभिजितची साईड घेतलेली नाहीये. तर इथे जान्हवी किल्लेकर, जान्हवी किल्लेकरला थोडंसं पॉझिटिव्ह आज आपल्याला पाहायला मिळाली ती. तर ती सांगते की मी अभिजितची काळजी घेते आतमध्ये आणि तिने खरंच अभिजितला खूप पॉझिटिव्हली तिने काळजी घेतली. आतमधनं जे अभिजितने कॉईन गोळा केले ते तिने स्वतः बाहेर दिलेले आहेत निकीच्या हातामध्ये आणि तिने कुठेही तिथे जे आहे तो गेम खेळलेला नाही आहे, म्हणजे निगेटिव्ह गेम तिचा दिसलेला नाही आहे. तिने खूप पॉझिटिव्हली, सेन्सिटिव्हली हे गोष्टी ज्या आहेत त्या हँडल केल्यात. म्हणजे जी तिला शिक्षा दिली होती किल्लेकरला, तिचं काहीतरी उपयोग झाला की बाबा डोक्यामध्ये प्रकाश पडलेला आहे, थोडंसं पॉझिटिव्ह आता आपल्याला तिचं रूप जे आहे ते दिसत आहे. तर याच्यामध्ये आपण पाहिलं की टीम ए जी आहे ती बेचाळीस हजार बी बी करन्सी त्यांना मिळालेला आहे. टीम बीला बहात्तर हजार करन्सी मिळाली आहे. म्हणजे arabazची टीम जी आहे तिला जास्त, म्हणजे जान्हवीने चांगले जे कॉईन जे आहेत ते गोळा केलेले आहेत. इथे arabaz जान्हवीला म्हणतोय की जे कॉईन अभिजितने दिले ते सगळेच्या सगळे का तू दिले, म्हणजे इमोशनलमध्ये जाऊ नको, तू आपल्या गेमचा विचार कर. परंतु इथे जान्हवी म्हणते नाही नाही, मी इथे असं करू शकत नाही वगैरे. आणि arabazचं बघा डोकं, कुठेही हा मुलगा जो arabaz आहे तो एका काय म्हणतात त्याला, आता तो राहू शकत नाही. म्हणजे इथे अभिजित समोर तो किती दादा दादा करतोय त्याला, मग अभिजितला जर लागलेला आहे तर तो जान्हवीला असं खोटं खेळायला का सांगतोय? म्हणजे सेम त्यांनी वैभव बरोबर तेच केलं होतं बघा. म्हणजे इथं जर जान्हवीने जर खोटेपणा केला असता तर वैभव सारखं जान्हवीला सुद्धा रितेश सर बोलले असते खूप की तिने अभिजितच्या त्या गोष्टीचा फायदा उचलला म्हणून. परंतु जान्हवीने इथे एक चांगली गोष्ट केली की arabazचं न ऐकता तिने पॉझिटिव्ह गेम दाखवलेली आहे. तर तिसरा राऊंड जो होता त्याच्यामध्ये जे आहेत पॅडी आणि घनश्याम टीम एमधनं गेलेले आहे, टीम बीमधनं गेलेले आहेत अंकिता आणि varsha, संचालक आहे डी पी दादा आणि arabaz. तर हा गेम बघा, अंकिता जी आहे तिने पूर्ण तिचा जो राग आहे घनश्यामवरती की इतक्या दिवस तिला त्याला मारायची इच्छा होती, त्याला दोन थोबाडात द्यावी असं वाटत होतं, तो तिचा जो राग आहे ना तो सगळा तिने इथे काढलेला आहे घनश्यामवरती. म्हणजे त्याला असं जे ओढलंय तिने पायाला धरून, बापरे, म्हणजे ते छोटंसं ते आहे घनश्याम, म्हणजे त्याला अशा पद्धतीने तिने ओढलंय की अक्षरशः big boss ने गेम तिथे थांबवलेला आहे. आणि घनश्यामची पण बघा त्याची चिकाटी आपल्याला आज दिसलेली आहे. घनश्यामचे चार कॉईन त्याचे जे आहे ते अंकिताच्या टीमकडे गेले होते आणि त्या कॉईन मिळवण्यासाठी त्यांनी इतके कष्ट घेतले त्या घनश्यामने. म्हणजे त्याची चिकाटी, त्याचा जो तो म्हटला नंतर की मी माझ्या टीमसाठी खेळतोय वगैरे, आज त्याचा गेम दिसलेला आहे. म्हणजे आपण खरंच जा जसा सूरजचा त्या दिवशी गेम दिसला आपल्याला, तसाच घनश्यामसुद्धा आज चांगला खेळलेला आहे, त्याच्या टीमसाठी खेळलेला आहे. आणि अंकिताचं जे आहे ते थोडं तिच्या माइंडमध्ये घनश्यामबद्दल खूप जे आहे गोष्टी आहेत मागच्या, की हा इकडच्या गोष्टी तिकडं करतो वगैरे, आणि त्याच्यामुळे तिला चीड आहे घनश्यामची. आणि नंतर म्हणते की बाबा वर्षाताईंचे पाय त्यांनी ओढले, ते सगळं बरोबर असलं तरी पण तिने ज्या पद्धतीने त्या घनश्यामला हँडल केलं किंवा छोटासा आहे ना तो घनश्याम आणि त्याला खरंच नाही ते जमलं, तर तिने इतकं जोरात त्याला ओढलं की बाबा मग बिग बॉसला शेवटी मध्यस्थी करून तो गेम तिथे थांबवायला लागला. आणि ही जान्हवी त्या पुढारीला बावळट म्हणते, अक्कल नाही म्हणते आणि तो म्हणतोय पुढारी म्हणजे घनश्याम माझा गेम खेळत होतो वगैरे. आणि डीपीने सांगितलं ते फोड म्हणून त्याचं जे आहे बॉक्स तो, तर <laughs> अंकिता परत फटके देईन असं म्हणते त्याला. आणि arabaz जो आहे तो डीपीवरती इथं ओरडताना आपल्याला दिसतोय की तुम्ही का बॉक्स फोडायला सांगितलं त्याला. आणि पुढारी जो आहे तो सांगतोय जीव तोडून की माझे चार कॉईन जे आहेत ते तिने जर दिले नाही त्याच्यामुळे मी असं केलं वगैरे. तर आपल्याला इथे दिसतंय की बाबा जान्हवीचं पॉझिटिव्ह रूप आपल्याला दिसतंय, पण त्याची लँग्वेज काही चेंज झालेली नाही आहे. बावळट म्हणणं, अक्कल काढणं हे चालूच आहे. तर राऊंड थ्रीमध्ये जी आहे ती अंकिताची टीम जिंकलेली आहे. म्हणजे एकंदरीत पूर्ण या गेममध्ये अरबाजची जी टीम आहे ती जिंकलेली आहे आणि निक्कीची जी टीम आहे ती हारलेली आहे. आता इथे arabaz जो आहे तो बघा निक्कीला म्हणतोय की माझा टाईम खराब होता तेव्हा तू कुठे गेली होती आणि माझ्याकडे होती ना तर हा निर्णय पण तुझ्याकडे असता. म्हणजे अरबाजच्या बाजूने जर निक्की असते तर त्याच्या म्हणजे तिच्या साईडनेच निर्णय लागला असता असं म्हणतोय. म्हणजे <clears throat> अरबाजचं डोकं सगळं त्या निक्कीमध्येच लागलेलं आहे आणि तो निक्कीसाठीच खेळतो. प्रत्येक गोष्ट जी आहे तिला दाखवण्यासाठीच तो करतो. आता इकडे बाथरूम एरियामध्ये पण आपण पाहिलं की अभिजित सावंत जो आहे पुन्हा तो बेल्ट काढतोय निक्कीच्या जे जोडीचा आहे आणि तो सांगतोय बिग बॉसला की बाबा मला नाही या जोडीमध्ये राहायचं आणि मला जी शिक्षा तुम्ही द्याल ती मान्य आहे. परंतु big boss सांगतात की तुम्हाला सगळ्या घराला याची शिक्षा भोगावी लागेल. आणि तेव्हा अभिजित जे आहे ती माघार घेतो पूर्ण घरासाठी. म्हणजे अभिजितचं जे आहे ना एक पॉईंट त्याचा स्ट्रेंथ आहे की तो पूर्ण घराचा विचार करतो, सगळ्या त्याच्या टीम मेंबरचा विचार करतो आणि सुरुवातीपासून ही गोष्ट तो सांगत आलेला आहे की मी जे करतो ते माझ्या टीमसाठी करतोय. आणि नंतर आपण पाहिलं अभिजित जो निक्कीला बिग बॉसला गेम समजवतोय, म्हणजे फक्त टास्क नाही, काहीतरी ह्युमॅलिटी पण असते. म्हणजे खरंच जो बिग बॉसचा गेम जो आहे तो असाच आहे. आपल्या जीवनामध्ये जे इमोशनल जे टर्न येतात किंवा चढ उतार येतात ते कसे आपण हँडल करतो, हाच जर हाच जो आहे तो प्रवास तीन महिन्यांमध्ये त्यांनी दाखवलेला आहे आणि हाच गेम आहे. अभिजित खूप छान पद्धतीने निक्कीला समजावतोय, परंतु माहीत नाही तिच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी जातात की नाही. तर अभिजित जो आहे तो अरबाजशी बोलताना इथे सांगतोय की arabaz सांगतोय अभिजितला की निक्कीला सांगा की मला पोक नको करू कारण मला हर्ट होतंय, बात करणं हे तो कर. निक्कीला बोलवतो म्हणजे अर अभि जो आहे तो निक्कीला बोलवतो इथं त्याच्याशी बोलायला आणि त्याची समेट घालून देण्याचा प्रयत्न जो आहे तो अभिजित करतोय. इकडं आर्यासुद्धा अ, अरबाजला सांगते की तुला बोलायचं तर ते तुझ्या जे आहे बेस्ट ते बोलून घे तिच्याशी. आणि बोलताना निक्कीला समजते की बाबा अरबाजने तिला नॉमिनेट केलेलं नाही आहे आणि निक्कीने पण त्याला नॉमिनेट केलेलं नाही आहे. आणि यावरूनच मग त्यांचं जे आहे दोघांनी एकमेकांना नॉमिनेट नाही केलं एवढं सगळं होऊन बघा म्हणजे म्हणजे कसा यांचा गेम आहे हा.
आणि ते बिचारे वैभव आणि ती जान्हवी, ते बिचारे या दो या arabazसाठी याचं हा रडतो म्हणून ते कळवळत आहेत दोघं जण. एक मित्र आहे, एक बहीण आहे आणि ते दोघे जण याची साईड घेतायत, त्या निक्कीशी भांडतायत. आणि arabaz काय करतोय? arabaz सकाळी पहाटे बघितलं आपण पाच वाजता निक्कीशी जे आहे ते गळाभेट घेतोय, तिच्याशी बोलतोय आणि इथे त्यांचं सॉर्ट आउट झालेलं आहे. दोघेही सांगतात एकमेकांना की तू सगळ्यांच्या समोर सॉरी म्हण. arabaz इथे तिला सॉरी म्हणतोय बघा. arabazची काही चूक नसताना तिला सॉरी म्हणतोय निक्कीला आणि निक्की म्हणते तू उद्या सगळ्यांच्या समोर सॉरी म्हण आणि तो पण म्हणतोय की तू पण मला सॉरी म्हण. म्हणजे काय आहे बघा, हे कसं समीकरण आहे हे, की आज सगळ्या घराला यांनी फिरवलं स्वतःच्या पाठीमागे, रडत कढत, रडून रडून सगळ्यांना हे केलं आणि आता परत निक्कीच्या कुशीत जाऊन हा बसलाय. आणि या गोष्टी जेव्हा वैभव आणि जान्हवीला जेव्हा कळतील, म्हणजे वैभव ज्याला मित्र म्हणतोय बघ मी, म्हणजे मित्र कसा आहे याचा, की तो स्वतःच्या इमोशनवरती कंट्रोल करू शकत नाही किंवा एकतर तो म्हणजे गेम खेळतोय हे तर माहिती आहे आपल्याला. इकडे वैभवला मित्र बनवून ठेवलंय, जान्हवीला बहीण बनवून ठेवलंय आणि निक्की बरोबर हा गेम खेळतोय. म्हणजे किती लोकांना याने उल्लू बनवलेलं आहे बघा arabazने. आणि सगळेजण जे टीम मेंबर पण आहेत, बी टीम पण आहेत, अक्षरशः उल्लू बनलेली आहे. म्हणजे आता यांचं जे बोलणं झालेलं आहे arabazचं आणि निक्कीचं बाथरूम एरियामध्ये, तर हे बोलणं कुणीच ऐकलेलं नाहीये. तर हे बोलणं रितेश दादांनी आता सांगायला पाहिजे की बा हे दोघं जण एकांतामध्ये हे असं बोलतायत, गळाभेट बो-, घेतायत, सॉरी म्हणतायत आणि तुम्ही जे घरातले सगळे टीम मेंबर आहेत ना याच्या मागे रडत पळतायत, तर याच्यापासून तुम्ही काहीतरी धडा घ्या बाबा. हा arabaz जो आहे कुठल्या प्रकारचा गेम खेळतोय हा. तर हे विकेंडच्या ज्या वारमध्ये रितेश सर आता या सगळ्या गोष्टी काढतील की टीम बीचं कुठं चुकतंय, अंकिताचं कुठं चुकतंय आणि arabaz कसा सगळ्यांना फिरवतोय आणि निक्की जी हळूहळू जी स्माईल देते ना arabazला, म्हणजे कसं त्यांचं चाललेलं आहे हे या सदस्यांना कळत नाहीये. आणि अभिजित सावंत जो आहे तो डोक्याने खेळत होता, त्याला सुद्धा सगळेजण जे आहेत त्याच्या विरुद्ध झाले, अभिच्या विरुद्ध झाले सगळेजण, की तो त्याला कळत होतं सगळ्या गोष्टी, निक्कीशी त्याला भांडायचं नव्हतं डायरेक्टली, परंतु तरी पण तो गेम खेळत होता आणि त्याच्याशी सगळेजण भांडत होते. अंकिता भांडत होती, पॅडी, डीपी सगळेजण त्याच्याशी भांडत होते की तू का स्टँड घेत नाही. आणि हे लोक लगेच पाघळले, arabazच्या मागे पळायला लागले. मग यांनी तरी कुठे स्टँड घेतला की बाबा आम्हाला यांच्या या याच्यामध्ये लफड्यामध्ये पडायचं नाही, यांच्या मॅटरमध्ये आम्हाला पडायचं नाही. का नाही यांनी स्टँड घेतला? का त्याच्या मागे मागे पळत ला-, राहिले सगळे आर्यासुद्धा? तर हे असं सगळं एकंदरीत आहे. हा विषय गंभीर आहे सगळा. आणि आजचा जो एपिसोड होता इंटरेस्टिंग होता खूप. आणि आता रितेश दादांनी ना arabazचं जे हे सगळं खरा चेहरा आहे ना तो घराला दाखवायला पाहिजे. म्हणजे वैभवचे डोळे उघडतील, का रे आपण ज्याला भाऊ म्हणतो ज्याला आपला गुरु मानतो, ज्याचा आपण डुप्लिकेट बनून राहिलोय, तो कसा आहे चेहरा त्याचा आणि आपण कोणाच्या मागे पळतो हे वैभवला कळेल, जान्हवीला कळेल, अंकिताला पण कळेल की काय चाललंय आणि आर्याचे पण थोडे डोळे उघडतील की बाबा आपण कुणाच्या मागे पळतोय, आपण कोणावर विश्वास ठेवतोय, हे आर्याला सुद्धा समजायला पाहिजे. या गोष्टी रितेश दादांनी समोर आणायला हव्यात आता. तर असा हा इंटरेस्टिंग आजचा जो आहे एपिसोड झा-, झालेला आहे, छान झाला आहे आजचा एपिसोड. आणि टास्क जो आहे तो म्हणावा इतका जो वरच्या लेवलचा नाही झालेला. तर बघूयात आता पुढच्या एपिसोड्समध्ये आपल्याला कसे टास्क पाहायला मिळत आहेत. आणि आपल्या या चॅनलवरती कनेक्टेड राहा, तुम्ही सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.